जय महाराष्ट्र. मी सौ Reshma Tapase, मनसे. आज हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण असं आहे की गेल्या काही दिवसांपूर्वी पुण्याला एका कॉर्पोरेटमध्ये जॉब करणारी मुलगी, तिचा दुर्दैवी अंत झाला आणि हा विषय इतका गंभीर आहे ज्याच्याकडे आपण कोणीही लक्ष द्यायला तयार नाही आहोत. खरं तर आजचं वातावरण किंवा आजची जी लाईफस्टाईल झाली आहे ती एवढी व्यस्त झालेली आहे आणि त्या वातावरणाचा, त्या स्टाईलचा कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये ह्याचा फायदा उठवला जातो. या विषयाच्या अनुषंगाने असा विषय एक ऐरणीला आलेला आहे की ज्या कंपन्या, ज्या बाहेरील राज्यातल्या कंपन्या ज्या आपल्या देशामध्ये त्यांचे कॉर्पोरेट ऑफिसेस उघडतात किंवा त्यांची इथे गुंतवणूक करतात, जेव्हा आपल्या इकडची मुलं जेव्हा तिथे जॉब करतात तेव्हा तो जॉब कल्चर, त्याच्यावरती कोणताही अंकुश आपल्या सरकारचा नाही आहे, कुठलंही बंधन नाही आहे. त्यामुळे होतं आहे काय की कामाचे तास हे निश्चित नाही आहेत. पुन्हा ओव्हरटाईमच्या नादामध्ये, ओव्हरटाईममध्ये जास्त पगार मिळेल ह्या आशेने बरीच मुलं कंटिन्यूमध्ये काम करतात आणि त्यामध्ये त्यांचं खाणंपिणं जे ज्या वेळेवरती व्हायला पाहिजे त्या वेळेवरती होत नाही किंवा त्यांना वेळेवरती सुट्टी मिळत नाही आणि कामाची वेळ निश्चित नसल्यामुळे त्यांची झोप जी 6 ते 7 कमीत कमी व्हायला पाहिजे त्या ठिकाणी फक्त 2 ते 3 तास मुलं झोपतात आणि याचा परिणाम त्यांच्या तब्येतीवरती होतो. जी मुलं मुली गरजेपोटी अशा कंपन्यांमध्ये कामाला जातात, खरं तर मुलांची चूक नाही आहे, पण ह्या ज्या कंपन्या आपल्या देशामध्ये गुंतवणूक करतात यांना कुठेतरी सरकारचा अंकुश असला पाहिजे, कारण आपल्या देशातलं वातावरण, आपली लाईफस्टाईल ही वेगळी आहे. जर इकडे नाईट शिफ्ट चालते, डे शिफ्ट चालते, सगळ्या शिफ्ट चालतात, पण त्याबरोबर मुलांना त्या प्रकारची झोपही मिळायला पाहिजे आणि त्या प्रकारचं त्यांचं जेवणही त्यावेळेला त्यांच्या शरीरामध्ये जाणं गरजेचं आहे. पण फक्त त्यांना पैशांचं आमिष दाखवून त्यांच्याकडनं जो काम करून घेतात किंवा जे वर्कलोड होतं त्याचा तणाव, आता पुण्याची जी मुलगी होती तिच्यावरतीही हा तणाव झाला आहे, कारण ती मुलगी फ्रेशर होती. जर तुम्ही त्याचा पार्श्वभूमी बघितली, ती मुलगी फ्रेशर होती आणि पुण्यातल्या एका नामांकित फर्ममध्ये ती जॉब करत होती. असं माहिती मिळते की त्यांचे जे टीम लीडर असतील किंवा त्यांचे जे HR असतील त्यामुळे मुलीला प्रोत्साहन देण्यापोटी, म्हणजे नाही तू हे करू शकते, तुला हे करायचंच आहे आणि हे तूच करणार, असं करून करून त्या मुलीकडनं एवढं काम करून घेतलं. तिची झोप पूर्ण होत नव्हती, तिला जेवण वेळेवरती जात नव्हतं आणि ह्या सगळ्याचा प्रेशर, या सगळ्याचा तणाव त्या मुलीवरती आल्या कारणाने तिचा दुर्दैवी अंत झाला. आता ही गोष्ट किती गंभीर आहे, कारण आज जेवढे मला वाटते सगळीच मुलं मुली IT कंपन्यांमध्ये कामाला जातात, कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये काम करतात. तर या सगळ्यासाठी मला असं वाटतं जर सरकार याच्यावरती कुठला अंकुश बसवेल तर ह्या गोष्टी सुधारण्यासारख्या आहेत. त्यामुळे सरकारलाच माझी विनंती आहे की तुम्ही याच्यामध्ये काहीतरी मार्ग काढायचा. त्या अनुषंगाने मला आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आठवण होते, कारण त्यांनी त्या काळातसुद्धा कामाची वेळ निश्चित नव्हती, पगार निश्चित नव्हता. तर त्यांनी हे कामाची वेळ जी मजुराच्या हिताच्या किती उपयोगी आहे हे लक्षात घेऊन कामाचे तास निश्चित केले होते, पगार निश्चित केला होता. तर ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि ते पुन्हा एकदा आपल्या सगळ्याला ते वाचणं खूप गरजेचं आहे, कारण आता वेळ आहे. पुन्हा कुठल्या तरुण तरुणीचा असा दुर्दैवी अंत व्हायला नको, कारण बरीच मुलं आहेत जी अशा प्रेशरखाली काम करतात. बरीच मुलं आहेत जे माझ्याकडे तक्रारी पण येतात, एम्प्लॉईजला पिळून काढतात, अक्षरशः पिळून काढतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्या अशा गोष्टींकडे, ह्या गंभीर गोष्टींकडे आपल्या शासनाने किंवा आपल्या केंद्र सरकारने ह्या गोष्टींकडे लक्ष द्यावं आणि ह्या कंपन्यांना काहीतरी निर्बंध घालावे, काहीतरी अंकुश घालावा. कारण तरुण तरुण जे मुलं आहेत ते आपल्या देशाचं भविष्य आहे आणि ते सिक्युअर करणं आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हा विषय महत्त्वाचा आहे आणि नेहमी असं व्हायला नको ना की कोणाचा तरी दुर्दैवी अंत होतो आणि त्याच्यानंतर आपण ह्या विषयावरती चर्चा करतो, असं व्हायला नको. तर ह्या गोष्टी आता घडून गेलेली आहेत, आत्तासुद्धा वेळ गेलेली नाही. आत्ताही या विषयावरती चर्चा व्हायला पाहिजे. या विषयावरती संसदेत असेल किंवा महाराष्ट्र सरकारकडे ह्या विषयाची चर्चा व्हायला पाहिजे, कारण सगळ्या विषयावरती चर्चा होते. हा इतका मोठा विषयाच्यावरती कधी कुठल्याही संसदेत किंवा कुठल्याही मंत्रिमंडळात ह्या विषयावरती चर्चा झालेली ऐकत नाही आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या घरी तरुण मुलं आहेत, सगळ्यांचं आयुष्य खूप महत्त्वाचं आहे, मोलाचं आहे. तर त्यासाठी सगळ्यांनाच मी सांगेन की तुम्ही सरकारकडे निवेदन करा, मंत्रालयामध्ये तुम्ही पत्रव्यवहार करा की ह्या गोष्टींकडे सरकारचं लक्ष वेधलं पाहिजे. त्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करूया. एवढंच बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.